गंजाल.
करंजाळीला गेलतो.
हा, आता नाही. खोलीत चल, खोलीत.
कशाला करंजाळीला गेलतो?
हिंडाय.
हिंडायला? तू शाळेत जाशील का नाही?
थांब, मी ते हौदेच ना.
राहून देस तवर आथरू आता. राहून दे, बस तवर. कुठं चिरखाडलास पेन दाखव. इकडं आण. काय लिहिलास या?
या.
हां.
ह्या. ह्या गुमली लिहिला.
काय?
गुमली. गुमली. गुमली लिहिला.
हे एवढा चिरखाड जात आहे.
गुमलीची लिहिली. गुमली लिहिली. गुमली लिहिली.
काय बोलतो?
गुमली लिहिली.
कोंबडी लिहिली. तुला कळतं का काय बोलतो? हा?
पेन माझ्या हातात आहे. बाय.
तुला काय बनायचं आहे?
पोलीस.
हा?
पोलीस.
मग काय करायला लागेल त्याच्यासाठी?
नाही.
हा?
मला पोलीस नाही बनायचं. मला डॉक्टर बनायचं आहे.
डॉक्टर बनायचं आहे? काय डॉक्टर बनून काय करशील?
डॉक्टर बनून?
हा.
सुई मारेन.
सुई मारशील?
हा.
कोणाला?
तुला हात.
मला? अजून?
अजून गोळ्या देईन.
गोळ्या देशील?
हा.
कशावरच्या?
त्या आहे, त्या मम्मीच्या का? त्या.
त्या गोळ्या देशील? मग डॉक्टर बनायला काय करावं लागेल?
रनिंग.
हा?
रनिंग.
रनिंग करायला नाही लागणार, पोलीस बनायला रनिंग करायला लागते. डॉक्टर बनायला काय करायचं आहे?
डॉक्टर चेक. बस. द्या, डॉक्टर बताय लागतंय.
काय करायला लागतं?
बताय.
अरे, डॉक्टर बनायला काय करायला लागतं?
काय?
अभ्यास.
अभ्यास.
मग?
माई, तू कोणती बाटली आहे ती? ही बाय. हे बाय. हे बाय. हातात धरून लाईट माझी अंधार पडला तर लाईट पाहिजे माझी.
तर घाम का काय निघलाय तुला हा? हा?
कुठं? हा का नाही निघला?
नाही निघेल.
नाही. त्याचीच बाटली काय आहे? हाजी उचलाय आहे. हाजी, हाजी लावाय आहे. जाऊ, हा बाई, हाजी लावाय आहे. अंधार पडला तरी. अंधार पडला तरी.
अंधार पडला तरी.
हा. हे बाय बनवते, ही लाईट डाऊन लागू.
ही बाई. उजेड पडला तरी अबे खाली पडते. लाईट गेली बघा. अंधार पका उजेड नाही पडला मग बघा अंधार पडला आता. लाईट गेली मग ही बाटली लावची मग.
असं?
हा. चार्जिंग लावली मग पका देते.
पका उजेड पडतं.
हा, चार्जिंग लावली तर.
चार्जिंग लावली तर.
लेटा बाप्पा उडत आहे. बाप्पा.
बल्ब?
हा.
उडून जातं.
नाही, हे मंदिर आहे. हे मंदिर आहे. हे नाही.
बंद कर आता, बंद कर आता. लाईट आहे ना?
लाईट आहे. दाखवून देते.
दाखवून देतो.
याला नाही हात लावायचा.
याला ना हात लावायचा?
नाही, दाखवून बाटली त्यात आहे मग.
असं दाखवून देतो मला असं.
हा, याला हात नाही लावायचा.
याला हात नाही लावायचा.
हात.
तिथं हात नाही लावायचा ना?
नाही. मग बाटली ठेवून द्यायची, मग दुकान जाते.
बिघडून जाते.
हा. अजून माहीत कोणती कोणती तराई आहे? ती पिवळी.
पिवळी?
पिवळी.
पिवळीला काय सांगते?
पिवळी गिन.
हो.
येलो. येलो. हे माहीत कोणती गाडी आहे? कोणती गाडी आहे हे? कोणती गाडी?
आज काय खाल्ला तू?
आज? काहीच नाही.
काहीच नाही खाल्ला, उपाशीच होतास?
एक चिप खाला. परत थोडा तिखट लागला. मग मी बचलो, मला जेवण आणला, खाला, संपला.
काय खाला जेवण?
जेवण भात खाला, भात.
भात?
भात निवड.
माझे पैसे कधी देशील?
गला भरला मग.
हा?
गला भरला.
गल्ला भरला मग?
हा.
कधी गल्ला भरशील तू?
पका फचा आचले त्याला कचक देव काढून आचे हाचे फचे काढून देव, गला भरला मग पका फचे दे ना.
गल्ला भरला मग पक्के पैसे देशील. गल्ल्यात पैसे कुठून आणशील टाकायला?
गल्यात?
हा.
होतं कपाट ठेवले. कपाट, कपाट.
हा, कपाट ठेवले.
मग दोधे कपी दोधे पैसे गल्यात टाकायले.
हा, माझे पैसे गल्ल्यात टाकीन वाल्या.
खाली होते पेटीत. खाली दोधे पैसे टाकले.
खाली होते ते माझे पैसे टाकून the less गल्ल्यात ना?
हा बाय, या काय काय करतोय या बाय.
चालेल मग, बाय बाय कर.
थांब ना, अजून जातोय.
अजून थोडा काढू ना, बाय बाय कर ना मग.
Bye bye.
सांग, सबस्क्राईब करा.
Bye.
Subscribe.
कपी.
Like.
Like.
Follow.
फको.
Follow.
फक.
चालेल, बाय बाय.
बाय.